परिसर अभ्यास इयत्ता तिसरी, धडा सहावा, आपल्या गावाची ओळख. करून पहा. दिलेल्या शब्दकोड्यातून गावांची नावे शोधा. दिलेल्या शब्दकोड्यातून आपल्याला गावांची नावे शोधायची आहेत. इथे शब्दकोडे दिलेले आहेत, तर या शब्दकोड्यांमध्ये गावे शोधूया. भंडारा, जालना, बीड, सातारा, ठाणे, सोलापूर, खडकवासला, कोल्हापूर. तर असे गावं आपण शोधलेले आहेत. गाव कसे तयार होते? खूप प्राचीन काळी शेतीचा शोध लागण्यापूर्वी माणूस भटके जीवन जगत होता. त्या काळी तो जगण्यासाठी शिकार व कंदमुळे यावर अवलंबून होता. पुढे शेतीचा शोध लागला. जमीन आणि पाणी यांच्या आधारे तो वस्ती करू लागला. पुढे माणसे एकाच ठिकाणी घरे बांधून राहू लागली. एकमेकांच्या सहकार्याने शेती करू लागली. त्यांची घरे एकमेकांच्या जवळजवळ असत. त्यातून वस्ती तयार झाली, त्यांचा विस्तार झाला. अनेक वस्त्यांचे मिळून गाव तयार झाले. त्यांच्यात सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. तर खूप प्राचीन काळी शेतीचा शोध लागण्यापूर्वी माणूस भटके जीवन जगत होता. भटके जीवन जगत म्हणजे जंगलामध्ये एकाच ठिकाणी तो स्थिर नव्हता. सतत भटकत फिरत राहणे त्याला भटके जीवन असे म्हणतात. त्या काळी तो जगण्यासाठी शिकार व कंदमुळे यावर अवलंबून होता. त्या काळी जगण्यासाठी शिकार करून त्यांच्यानंतर कंदमुळे वगैरे खाऊन तो राहायचा. पुढे शेतीचा शोध लागला. जमीन आणि पाणी यांच्या आधारे तो वस्ती करू लागला. आता शेती करण्यासाठी आपल्याला वस्ती करून राहावं लागतंय, शेतीची देखभाल करण्यासाठी तेथेच राहावं लागतंय. मग त्या मानवाची भटकंती थांबली आणि तो एकाच ठिकाणी घरे बांधून राहू लागला. एकमेकांच्या सहकार्याने एकमेकांच्या सहकार्याने ते शेती करू लागले. त्यांची घरे एकमेकांच्या जवळ असत.
तर एकमेकांच्या घरे जवळ असल्यामुळे त्यातून वस्ती तयार झाली, त्यांचा विस्तार झाला. हळूहळू घरांची संख्या वाढत गेली, वस्त्या वाढत गेल्या, अनेक वस्त्यांचे मिळून गाव तयार झाले. त्यांच्यात सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. आता सर्वजण एकत्र असल्यामुळं त्यांना कशाचीही भीती वाटत नसे. शेतीच्या शोधानंतर माणसांची कामे वाढली. शेतीचा शोध लागल्यानंतर माणसांची कामे वाढली. ही सगळी कामे एकच व्यक्ती करू शकत नव्हती. शेतीची सर्वच कामे एकच व्यक्ती करू शकत नव्हती, म्हणून लोकांमध्ये कामांची वाटणी झाली. लोकांमध्ये जे काही काम असतंय शेतीचं, त्या कामांची वाटणी झाली. उदाहरणार्थ लाकडी अवजारे तयार करणे, लाकडापासून अवजारे तयार करणे जे शेतीच्या उपयुक्त येतात, उपयोगाला येतात असे अवजारे तयार करणे, त्यांची दुरुस्ती करणे, कापड विणणे, दागिने तयार करणे, मातीची भांडे तयार करणे असे विविध व्यवसाय करणारे कारागीर निर्माण झाले. शेती करण्यासाठी कोणकोणती अवजारे लागतात? आता शेती करण्यासाठी आपल्याला खूप सारे अवजारे लागतात. त्याच्यामध्ये शेतीसाठी आपल्याला नांगरणी करणे, वखरणी करणे, कोळपणी करणे, हा फवारणी करणे, शेतीची मशागत करणे, ह्याच्यासाठी खूप साहित्य लागतात, खूप अवजारे लागतात. या ठिकाणी अवजारे दाखवलेले आहेत. शेतीचे अवजारे चित्र आपल्याला दाखवलेलं आहे. ह्याच्यामध्ये टोपली आहे, फावडे आहेत, खुरपे आहे, हा कुदळ आहे. तर हे शेतीचे अवजारेचे चित्र आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं आहे. शेतीची जुनी अवजारे व आधुनिक अवजारे यांची माहिती मिळवा. शेतीची जुनी अवजारे आणि आज आधुनिक आता जे आपण अवजारे वापरतो तर ह्या दोन्हींचीही माहिती तुम्हाला मिळवायची आहे. कृषी प्रदर्शनाला भेट द्या. ज्या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरते त्या ठिकाणी तुम्ही भेट द्यायची आहे. सांगा पाहू, तुमच्या गावात कोणकोणत्या ऐतिहासिक वास्तू वस्तू आहेत? प्रत्येक गावामध्ये काही ऐतिहासिक वस्तू असतात, वास्तू असतात. तर तुमच्या गावांमध्ये कोणकोणत्या वास्तू आहेत हे तुम्हाला सांगायचे आहे. गावात मंदिर, लेणी, मस्जिद, चर्च, स्मारक, किल्ला, वस्तू संग्रहालय इत्यादी वास्तू असतात. प्रत्येक गावामध्ये ह्या वास्तू असतात. या वास्तूंवरून गावाची ओळख निर्माण होत असते. एखाद्या गावामध्ये प्रसिद्ध मंदिर असते, त्या मंदिरावरून त्या गावाची ओळख होत असते. ऐतिहासिक वास्तूंमधून आपल्याला आपल्या गावाच्या संपन्नतेचे दर्शन घडते. आपल्या गावामध्ये जर ऐतिहासिक वस्तू असेल, एखादा किल्ला वगैरे असेल तर तिथं भेट देण्यासाठी बाहेरून लोक येतात, त्यामुळं आपल्या गावाची ओळख होते.
आपल्याला गावाचा इतिहास समजण्यास मदत होते. या वास्तू हा आपला मौल्यवान ठेवा आहे. या वास्तू आपला काय आहे? मौल्यवान ठेवा आहे. तो सुरक्षित राहणे आवश्यक आहे. एखादी वास्तू जर आपल्या गावामध्ये असेल तर ती वास्तू सुरक्षित ठेवणे हे आपलं कर्तव्य आहे. हा ठेवा जपणे ही आपली जबाबदारी आहे. गावाचा उरूस, जत्रा, एखादे धार्मिक स्थळ, किल्ला यामुळे गावाचे नाव प्रसिद्ध होते. एखाद्या गावामध्ये यात्रा भरते. आता माळेगावची यात्रा सर्वांना माहिती आहे, तर तिथे यात्रा भरते, ते यात्रेमुळं ते गाव प्रसिद्ध आहे. परभणीला उरूस भरतो, तर उरूस असेल, जत्रा असेल, हा किल्ला असेल, यामुळे गावाची ओळख होते आणि ते गाव प्रसिद्ध होते. उदाहरणार्थ रायगड किल्ल्यामुळे रायगड जिल्हा ओळखला जातो. रायगडचा किल्ला, तर किल्ल्यामुळे रायगड जिल्हा ओळखला जातो. तर रायगडचा किल्ला येथे दाखवलेला आहे. पहा, चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता रायगडचा किल्ला. करून पहा, तुमच्या गावाचे नाव कसे पडले याची माहिती पालकांना किंवा शिक्षकांना विचारा. आता तुमच्या गावाचे नाव कशावरून पडले त्याची माहिती काढायचंय, शिक्षकांना किंवा घरी विचारायचंय, पालकांना, जे वयस्कर आजोबा आजी वगैरे असतील त्यांना माहिती असते, त्यांना विचारा. व्यक्ती, फळ, फूल, झाड, प्राणी, पक्षी, पाणी यांच्या नावांशी निगडीत असणाऱ्या गावांची नावे शोधा व लिहून काढा. काही गावांची नावं व्यक्तीवरून असतात, फळांवरून असतात, फुलांवरून असतात. झाड, प्राणी, पक्षी, पाणी यांच्या नावाशी निगडीत असणाऱ्या गावांची नावं तुम्ही शोधायची आहेत आणि ते लिहून काढा. प्रत्येक गावाला नाव असते, तसेच रस्ता, चौक, पेठ यांनाही नावे असतात. ही नावे कशी पडली याचा शोध घ्या. असं एकही गाव नाही ज्या गावाला नाव नाही. प्रत्येक गावाला नाव असते. तर त्या गावामध्ये रस्ता असतो, चौक असते, पेठ असते, यांनाही नावे असतात. ही नावे कशी पडली याचा शोध घ्या. माहित आहे का तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराज सुरत येथून परत येत असताना नाशिक जिल्ह्यातील तळेगाव दिंडोरी या गावाजवळ थांबले. तर छत्रपती शिवाजी महाराज सुरत येथून परत येत असताना कुठे थांबले होते? नाशिक जिल्ह्यामधील दिंडोरी या ठिकाणी थांबले होते.
तळेगाव, त्यालाच दिंडोरी असं म्हणतात. तेथे त्यांनी आपल्या सैन्याचा तळ ठोकला होता, त्यामुळे या गावाला तळेगाव नाव पडले. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी सैन्याचा तळ ठोकला होता म्हणून त्या गावाला तळेगाव हे नाव पडले. अहमदनगर जिल्ह्यातील धामणगाव पाट या गावाच्या परिसरात पूर्वी धामण या नावाचे वृक्ष मुबलक प्रमाणात असल्यामुळे त्या गावाला धामणगाव असे नाव पडले. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये धामणगाव पाट या गावाच्या परिसरामध्ये पूर्वी काय होते? धामण नावाचे वृक्ष होते, धामण नावाचे झाड होते, खूप जास्त प्रमाणात हे झाडे होते, त्यामुळे या गावाला त्यांनी धामणगाव असे नाव पडले. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात आष्टी धोतरजोड्याची नावाची गाव आहे. तेथे पूर्वी उत्तम व तलम धोतरजोड्या तयार होत असत, त्यामुळे त्या गावाला आष्टी धोतरजोड्याची म्हणून ओळखली जाते. जालना जिल्ह्यामध्ये परतूर तालुक्यामध्ये धोतरजोड्याची नावाची गाव आहे. तर या ठिकाणी हे नाव कसं पडलं? तर पूर्वी उत्तम व चांगल्या दर्जाचे धोतरजोड्या या गावामध्ये तयार होत होते, म्हणून या गावाला आष्टी धोतरजोड्याची म्हणून ओळखले जाते. शिवराम हरी राजगुरू हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक प्रमुख क्रांतिकारक होते. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे तीनही क्रांतिकारक प्रसिद्ध आहेत. पुणे जिल्ह्यातील खेड या गावी राजगुरूंचा जन्म झाला. प्राथमिक शिक्षणानंतर ते अमरावतीस गेले. तेथे हनुमान व्यायामशाळेत त्यांनी देशभक्तीची दीक्षा घेतली. वयाच्या पंधराव्या वर्षी संस्कृत भाषेचा अभ्यास करण्यासाठी ते बनारसला गेले. त्यांना मराठी, संस्कृत, हिंदी, उर्दू, इंग्रजी अशा अनेक भाषा अवगत झाल्या. सुखदेव आणि भगतसिंग यांच्याशी त्यांची विशेष मैत्री होती. पुढे राजगुरूंनी क्रांतिकार्यात भाग घेतला. देशासाठी त्यांनी हुतात्मे पत्करले. त्यांची स्मृती म्हणून त्यांच्या खेड या जन्मगावास राजगुरुनगर असे नाव देण्यात आले. तर आता राजगुरुनगर हे गाव, ह्या गावाला राजगुरुनगर नाव कशामुळे पडले? तर शिवराम हरी राजगुरू हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील क्रांतिकारक यांच्यामुळे या गावाला राजगुरुनगर असे नाव पडले. तर हे सविस्तर माहिती येथे दिलेली आहे. करून पहा. जागतिक वारसा दिन.
अठरा एप्रिल हा दिवस जागतिक वारसा दिन म्हणून ओळखला जातो. या दिवशी एखाद्या किल्ल्याला किंवा राष्ट्रीय स्मारकाला भेट द्या. अठरा एप्रिलला आपल्याला काय करायचं आहे? एखाद्या किल्ल्याला किंवा राष्ट्रीय स्मारकाला भेट द्यायचं आहे, त्यांचे महत्व जाणून घ्यायचं आहे. तो वारसा किंवा तो किल्ला याचे महत्व आपल्याला जाणून घ्यायचे आहे. जागतिक वारसाच्या संरक्षणासाठी कोणते नियम आहेत ते नियम संकलित करा. जे काही नियम आहेत ते नियम आपल्याला संकलित करायचे आहेत, संग्रह करायचा आहे. आपल्या परिसरातील ऐतिहासिक वास्तू, इमारती, जुने वाडे यांची चित्रे काढा, ती खालील चौकटीत चिकटवा. या ठिकाणी तीन चौकटी दिलेल्या आहेत. आपल्या परिसरामध्ये आजूबाजूला एखादे ऐतिहासिक वास्तू असेल, इमारत असेल, जुना वाडा वगैरे असेल, जुनं जे काही आहे तर ते पाहायचंय, त्याचं चित्र काढायचं आणि इथे चिकटवायचं आहे. गावाला किल्ला किंवा जुन्या वास्तू यांच्यामुळे जसा मोठेपणा मिळतो तसाच तो गावातील माणसांमुळे व त्यांच्या महत्वाच्या कार्यामुळे देखील मिळतो. आपल्या परिसरातील सैनिक, लेखक, कलावंत इत्यादींची माहिती गोळा करा. त्यांना शाळेत निमंत्रित करून त्यांची मुलाखत घ्या. जसे एखाद्या गावाला जुन्या किल्ल्यामुळे, जुन्या वास्तूमुळे जसे मोठेपणा मिळतो तसाच त्या गावामध्ये काही व्यक्ती असतात, त्या व्यक्तींमुळे म्हणजे त्यांच्या कार्यामुळे देखील त्या गावाला ओळखलं जातं. तर परिसरामध्ये जे काही सैनिक असतील, लेखक असतील, कलावंत असतील यांची माहिती आपल्याला गोळा करायची आहे आणि शाळेत निमंत्रित करून त्यांची मुलाखत आपल्याला घ्यायची आहे. माहित आहे का तुम्हाला, संत गाडगे महाराजांचे मूळ नाव डेबोजी झिंगाराजी जानोरकर होय. त्यांचे मूळ नाव आहे डेबोजी झिंगाराजी जानोरकर. त्यांचे मूळ गाव अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील शेणगाव म्हणजेच शेणगाव आहे त्यांचं गाव. संत गाडगे बाबांनी कीर्तनाद्वारे लोकजागृती केली. कीर्तनाद्वारे त्यांनी लोकजागृती केली. कीर्तनातून ते लोकांना प्रश्न विचारत आणि स्वतःच उत्तर देत. कीर्तनाद्वारे ते काय करायचे? लोकांना प्रश्न विचारायचे आणि लोकांना जर प्रश्नाची उत्तरे आले नाहीत तर ते स्वतः द्यायचे.
आपली माणसं गरीब का राहिली? तर त्यांच्यापाशी विद्या नाही म्हणून. आपली माणसं गरीब का राहिली? तर त्यांच्याजवळ विद्या नाही म्हणून. तेव्हा ते लोकांना शिका असे आवाहन करत असत. त्यांना विसाव्या शतकातील एक थोर संत म्हणून ओळखले जाते. त्यांच्या जनसेवेच्या कार्यामुळे त्यांच्या गावाचे नाव अजरामर झाले आहे. तर संत गाडगे महाराजांच्या कार्यामुळे त्यांच्या गावाचे नाव शेनगाव या गावाचे नाव अजरामर झाले आहे. आठवडा बाजार, वाहतुकीची साधने असे दोन चित्र या ठिकाणी दाखवलेले आहेत. आठवडा बाजार तुम्हाला माहिती आहे. तर वाहतुकीचे साधने यामध्ये बैलगाडी, ट्रक आणि बस याचे चित्र दाखवलेले आहेत. करून पहा. गावाच्या आठवड्या बाजारात जाऊन एखाद्या दुकानदाराला भेटा. आठवडे बाजारी जाऊन एखाद्या दुकानदाराला भेटा आणि पुढील प्रश्नांच्या आधारे त्यांची मुलाखत घ्या. पुढील प्रश्न विचारून त्यांची मुलाखत घ्यायची आहे. पहिला प्रश्न आहे, तुम्ही किती वर्ष हा व्यवसाय करत आहात असा प्रश्न त्यांना विचारा, मग ते तुम्हाला सांगतील. दोन, तुमच्या दुकानात कोणकोणत्या वस्तू विक्रीला असतात? त्यांना विचारायचं, तुम्ही कोणकोणत्या वस्तू विकता. तीन, तुम्ही वस्तू कोठून आणता? चार, वस्तूंच्या वाहतुकीसाठी कोणकोणत्या साधनांचा वापर केला जातो हाही प्रश्न त्यांना विचारायचा आहे. दैनंदिन गरजा भागवण्यासाठी गावातील लोक आठवडे बाजारावर अवलंबून असतात. या बाजारात गरजेच्या सर्व वस्तू मिळतात. सर्व गरजेच्या वस्तू बाजारामध्ये मिळतात. यात प्रामुख्याने अन्नधान्य, भाजीपाला, शेतीचे अवजारे, कपडे इत्यादी वस्तू उपलब्ध असतात. बाजाराच्या निमित्ताने गावाच्या परिसरातील लोक एकमेकांना भेटतात, त्यांना त्यांची खुशाली वगैरे समजते. माहित आहे का तुम्हाला गाढवांचा बाजार? चित्रामध्ये पहा. महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या लोकदैवतांच्या यात्रेत विविध जाती जमातींचे लोक श्रद्धेने सामील होतात. त्यांच्या जगण्याशी संबंधित व्यवहारही तेथे होत असतात. त्याचाच एक भाग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे बाजार तेथे भरतात. तर पुणे जिल्ह्यातील जेजुरी व अहमदनगर जिल्ह्यातील मढी ही तीर्थक्षेत्रे गाढवांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहेत. जेजुरी तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी गाढवांचा बाजार भरतो. त्याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील मढी ही तीर्थक्षेत्रे गाढवांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहेत. तसेच नांदेड जिल्ह्यातील माळेगाव या तीर्थक्षेत्री घोडे आणि गाढवे यांचा बाजार भरतो.
अशा बाबींमुळे ही गावाची ओळख होते. काय करावे बरे? आठवडा बाजार व वाहतुकीची साधने या दोन चित्रांचा संबंध तुम्हाला जोडता येतो. करून पहा. शेजारील चौकटीत व्यक्तीचे नाव, गावाचे नाव, नातेसंबंध, प्राण्याचे नाव, भाजीचे नाव दडलेले आहे, ते शोधा. तर या ठिकाणी आपल्याला नावे शोधायचे आहेत. तर या याच्यामध्ये गावाचे नाव, व्यक्तीचे नाव, नातेसंबंध, प्राण्याचे नाव आणि भाजीचे नाव आहे, ते तुम्ही शोधायचे आहेत. आपण काय शिकलो? अनेक वस्त्यांचे मिळून गाव तयार होते हे पाहिलं. शेतीच्या शोधानंतर माणसाची कामे वाढली. ऐतिहासिक वास्तूंमुळे काही गावांची ओळख निर्माण होते हे सुद्धा आपण पाहिलं. गावातील माणसे व त्यांच्या महत्त्वाच्या कार्यामुळे गावाला मोठेपणा मिळतो हे पण पाहिलं. बाजारात गरजेच्या वस्तू मिळतात.